तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या पनवेल अल्पसंख्याक कार्यालयाचे थाटामाटात उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष हाजी हबीब शेख यांच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष महादेव पाटील, हाजी हबीब शेख यांच्यासह पक्षाचे अनेक मोठे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन समारंभाचे एक खास आकर्षण म्हणजे महिलांची लक्षणीय उपस्थिती, ज्यांना समारंभानंतर साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना वसीम बुऱ्हाण यांनी अजितदादा पवार यांचे कौतुक केले. ते म्हणाले, अजितदादा पवार हे नेहमीच अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत. त्यांनी पुढे हाजी हबीब शेख आणि महादेव पाटील यांच्या पनवेलमधील कामांची प्रशंसा केली. त्यांच्या चांगल्या कामांमुळेच आज एवढ्या मोठ्या संख्येने लोक कार्यक्रमाला आले आहेत, असे ते म्हणाले. या नवीन कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले जातील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या जनसंपर्क कार्यालयामुळे पनवेल शहरातील अल्पसंख्याक समाजाच्या विविध अडचणी आणि समस्यांवर लक्ष केंद्रित करून त्या सोडवण्यासाठी प्रभावीपणे काम केले जाईल, अशी अपेक्षा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या महानगरपालिका जिल्हा कार्यालयाचं आज उद्घाटन इथे होणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष महादेव पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित आहेत.
आज या ठिकाणी पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष हबीबभाई शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी लाडकी बहिणांना आज पक्षाच्या जे काल आमच्या 26वा वर्धापन दिवस साजरा झाला, त्या निमित्ताने त्या औचित्य साधून तिथले टीमने हबीबभाई शेख यांनी या भागातील लाडकी बहिणांना एक गिफ्ट देण्याचा त्यांनी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त फादर बॉडीचे शहर जिल्हाध्यक्ष महादेव पाटील साहेब, सर्व टीम आज या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व या भागातील लोकांचे काम, आज जे सर्वसामान्य माणसाचे जे काम आहे, अडीअडचण आहे, या कार्यालयाच्या माध्यमातून आणि महादेव पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
आज आपण अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे, त्यासोबत आपण अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य, या कार्यालयाला कसा फायदा होऊ शकतो?
नक्कीच आता राज्यामध्ये महायुतीची सरकार आहे. आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री असल्यामुळे या राज्यातील सर्व जनतांना माहिती आहे, आदरणीय अजितदादा पवार सर्वसमावेशक असं ते राजनीती करत आहे. त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून होत आहे. याचा फायदा नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्हाला मिळेल.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.